विद्यार्थी मित्रांनो, एक मात्रा असलेले शब्द तुम्हा सर्वांना वाचायला येतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक मात्रा असलेले वाक्य वाचन करणार आहोत. वेळ पहा, जेवण करा, वेळेवर या, शाळेत चला, टेप पहा, तेथे पहा, खेळ खेळा, पेरू आणले, रेघ मारा, पाढे लिहा, कपडे घाला, बेरीज करा, महेश पेरू खा, केस कापले, शाळेत झाडे लावा, शेतात शेतकरी आहे, हिरवे कारले आणले, फारच वेळ झाले, रेखाने पेन घेतला, हे मंदिर आहे, केशव मंदिरात चल, शेखर पेढा आण, महेश फुले दे, ते शेवटी आले, आदेश इकडे ये, नेहमी येत जा, रमेश बागेत जा, आईने वडे तळले, जेवण छान झाले, फळे कुठे आहेत, वेळेवर जेवण करा, सारेजण पेढे खा, ते वेगळेच आहेत, जेवणात काय आहे, केशव शेतात गेला, शेतात पिके आहेत, बागेत फळे फुले आहेत, सगळे तिकडे पळाले, सगळे फुगे फुटले, शाळेत मुले आहेत, सगळे वेळेवर आले, येरे येरे पावसा, टेबलावर पेन आहे, पेन्सिल कुणाची आहे, नेहमी पेपर वाचा. बालमित्रांनो, वर दिलेले वाक्य तुम्ही परत परत ऐका आणि परत परत वाचा. म्हणजेच एक मात्रा असलेले शब्द आणि वाक्य वाचनाचा तुम्हाला सराव होईल. बालमित्रांनो, यानंतर आपण तुम्हाला काही शब्द दिलेले आहेत, तर त्या शब्दापासून वाक्य बनवायला आपण शिकणार आहोत. शब्द दिलेले आहेत पहा, टेबल, चेंडू आणि केशव. तर या तीन शब्दापासून तुम्हाला जमतील तेवढे वाक्य तयार करायचे आहेत. पहा, या ठिकाणी केशवकडे 4 चेंडू आहेत. ते चेंडू टेबलावर आहेत. चेंडू आकाराने गोल गोल आहेत. केशव टेबलावरचे चेंडू घेऊन खेळायला गेला.
यानंतर पुढे दिलेले शब्द पहा. पेढे, मेनका, केदार आणि आई. तर या दिलेल्या चार शब्दापासून तुम्हाला वाक्य तयार करायचे आहेत. वाक्य पहा. आईने बाजारातून पेढे आणले. पेढे पाहून मेनका केदार खुश झाले. आईने मेनका व केदारला दोन दोन पेढे दिले. पेढे खाऊन मेनका केदार खुश झाले. यानंतर पुढे दिलेले शब्द पहा. फळे, केळी, मुले, पेरू, पेटी, बाबा. तर या दिलेल्या शब्दापासून आपल्याला वाक्य तयार करायचे आहेत. वाक्य पहा. बाबांनी बाजारातून फळांची पेटी आणली. पेटीत केळी पेरू होते. फळे पाहून मुले खुश झाली. मुले फळांवर तुटून पडली. बघता बघता फळांची पेटी रिकामी झाली. फळे खाऊन मुले खेळायला गेली. बालमित्रांनो, वरील शब्द आणि वाक्य तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि त्याचे वारंवार वाचन करा.